भीमसैनिक विनोद भाऊ भोसले यांनी केला प्रस्थापितांना खुला आवाहन. बाबासाहेबांचा फोटो असलेला झेंडा काढणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी, ही मागणी Republican Party of India A पक्षाचे नाशिक ग्रामीण जिल्हा अध्यक्ष विनोदभाऊ भोसले यांच्या वतीनं करण्यात येत आहे. यांना सपोर्ट करणारा मास्टरमाइंड किंवा ज्यांना जातीय दंगली घडवायच्या आहेत अशांना पोलीस प्रशासनानं तात्काळ अटक करण्यात यावी व याचा तपास घेण्यात यावा, अन्यथा एखादा अनुचित प्रकार घडला असल्यास कोण जबाबदार असेल असा थेट इशारा देखील यावेळेस विनोदभाऊ भोसले यांच्या वतीनं देण्यात आला आहे. यामध्ये मनुवादी लोक सहभागी असतील तर त्यांच्यावर देखील कायदेशीर कारवाई करण्यात यावी, ही मागणी रिपाईच्या वतीनं करण्यात आली आहे.
अ, सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय आदिवासी. मित्रांनो, मी विनोद भोसले, खडक माळेगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. गेल्या काही दिवसापूर्वी नाशिक जिल्ह्यामध्ये चांदवड तालुक्यामध्ये मी एक जनरल जागा जी आहे ही मी खरेदी केली होती. जनरल जागा खरेदी केल्यानंतर ती जमीन माझ्या नावावर झाली. संपूर्ण शासकीय नियमानुसार सात बारा माझ्या नावाचा झाला, उतारा माझ्या नावाचा झाला, सगळ्या गोष्टी माझ्या नावाच्या झाल्या. तरी देखील काही भडव्या, काही नालायक वृत्तीच्या लोकांच्या ते डोळ्यात खुपायला लागलं आणि ती जमीन काही गावगुंड बळकवायच्या तयारीला लागले. तर मित्रांनो, मला अभिमान वाटला की बाबासाहेबांनी जे संविधान दिलं, या संविधानाच्या माध्यमातून आणि त्यांच्या पुण्याईनं, बाबासाहेबांच्या पुण्याईनं मी ती जमीन ती विकत घेतली आणि काही गावगुंडांचा डोळा त्या जमिनीवर पडला. तर त्या जमिनीमध्ये संतोष ठाकरे, मोतीराम खुटे आणि सचिन खुटे या मनुवादी या मनुवादी लोकांनी ती जमीन बळकावण्याचा पुरापूर कट त्या ठिकाणी रचला. तर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो. पोलीस स्टेशनमध्ये अनेक वेळा तक्रारी देऊन देखील त्यांच्यावरती अनुसूचित जाती, त्यांनी माझ्यावरती प्राणघातक हल्ला देखील केला. माझ्यावरती प्राणघातक हल्ला केल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही अनुसूचित जाती जमाती अंतर्गत त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई केली. तरी देखील त्यांची दांडपशाही जी आहे ती संपत नाही आहे. म्हणजे त्यांना आमचे मुडदे पाडायचे आहे याच्यातून स्पष्ट होतं आणि याला संपूर्ण पोलीस यंत्रणा त्यांना सपोर्ट करते असं म्हणायला काहीच अडचण नाही. जर ॲट्रॉसिटी दाखल झाल्यानंतर जर त्यांना ॲट्रॉसिटीचा धाक असता तर त्यांनी ॲट्रॉसिटी दाखल झाल्यानंतर ते अटकपूर्वकवर जामीन येऊन तरी देखील ते जर अशी दहश दहशत जर माजवत असतील तर याला जबाबदार कोण, हा देखील सवाल मला त्या ठिकाणी आहे. आणि तसंच अभिव्यक्ती मला स्वातंत्र्य आहे, आर्टिकल एकोणावीसनुसार मी भारतीय संविधानाचा मान मान ठेवतो आणि मान ठेवून मी माझ्या स्वतःच्या मालकीच्या वावरात त्या ठिकाणी गेलो. गेला असताना आमची स्वतःची अस्मिता म्हणजे निळा झेंडा, आमची स्वतःची अस्मिता म्हणजे निळी शाल, आम्ही बाबासाहेबांचा फोटो असलेला निळा झेंडा त्या ठिकाणी एका बोर्डला लावला. दोन झेंडे आम्ही त्या ठिकाणी लावले. मनुवादी लोक सचिन खुटे, मोतीराम खुटे आणि संतोष ठाकरे यांनी आम्ही बाबासाहेबांचा लावलेला फोटो, हा फोटो हा झेंडा हा काढण्यात आला. तर सगळ्यात प्रथम आमच्या बाबासाहेबांचा झेंडा काढण्याचा अधिकार ह्या भडव्याला कोणी दिला? आणि याच्यामध्ये ज्याही राजकीय नेत्याचा समावेश असेल त्याचे कपडे काढायची देखील ताकद आमच्या आमच्यामध्ये आहे आणि वेळ आल्यानंतर ते आम्ही त्याला दाखवून देऊ. बाबासाहेबांच्या झेंड्याला हात लावताना त्या भडव्याला देखील आमचं म्हणणं आहे, तो आमच्या काळजावरती हात घातलेला आहे आणि काळजाला हात घातल्यानंतर आमच्या अंगावर जर कोणी येत असेल तर त्या भडव्याला देखील नागडं करायची ताकद आमच्यामध्ये आहे. मग तुझ्या पाठीमागे आमदार असो, खासदार असो, आम्ही अशा आमदारांना खासदारांना देखील तीन टाइम कोलतो, हे सुद्धा जाहीरपणे तुला सांगतो. आणि काय म्हणतो, तू पा पाचशे लोक आणशील, तू पाचशे आणशील ना तर त्याच वेळेस त्याच मिनिटाला पाचशे ॲम्ब्युलन्स पण पाठव, कारण की तू ज्या वेळेस पाचशे पाठवशील त्याचे आम्ही पाचशेचे हजार रिटर्न पाठवू, हे देखील तुला आजच लिहून देतो. ओपन चॅलेंज करतो. बाबासाहेबांच्या फोटोला, बाबासाहेबांच्या झेंड्याला हात लावण्याचा तू जो धाडस केलं, एक गोष्ट लक्षात आली की तू नीच वृत्तीचा संतोष ठाकरे, मोतीराम खुटे, संतोष खुटे नावाचा मनुरुग्ण किंवा मनुवादी हा शंभर टक्के आहे. आणि ह्या भडव्याचा माज मोडण्यासाठी आम्ही भीमसैनिक एनी टाईम कधी पण तयार आहोत. तुझ्यासारखे कितीही कुत्रे आले, कितीही भुकले, आमच्या यांनी एकही केस त्याचा वाकडा होणार नाही. आणि तुझ्या पाठीमागं जोही ज्याचाही कोणाचा हात असेल त्याला म्हणा ओपन ये, त्या मिनिटाला हे जे भीमवाले तुम्हाला खेटायला देखील तयार आहेत आणि अंगावर आला तर शिंगावर घेणाऱ्या अवलादी आमच्या आहेत. जय भीम, जय संविधान.